मनोर पालघर रस्त्यावरील भुलानी स्टील या कंपनीत कामावर असलेल्या आपल्या वडिलांना जेवणाचा डब्बा द्यायला गेलेला सत्यम त्रिपाठी हा 17 वर्षीय मुलगा बेपत्ता झालाय. ज्या दिवशी तो आपल्या वडिलांना डब्बा द्यायला गेला होता, त्या दिवशी त्याचे वडील अनिल त्रिपाठी यांनी एक वडील या नात्यानं सत्यमला जास्त मोबाईल न वापरण्याची ताकीद दिली होती. तेव्हापासून तो बेपत्ता झालाय, तर आजपर्यंत तो घरी परतलाच नाही. सत्यम हा मनोरच्या रईस नगरी येथील जनता कॉलनीत आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. मात्र अचानकच तो बेपत्ता झालाय. यामुळे त्याच्या कुटुंबियातील आई, वडील, बहीण चिंतेत आहे. सत्यमच्या कुटुंबियांनी मनोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र आता पोलिसांना सत्यमचा शोध लावण्यात कधीपर्यंत यश मिळेल हे पाहावं लागणार आहे. मात्र एक आई म्हणून आपला मुलगा परत येईल या आशेने ती माऊली सत्यमची वाट पाहत आहे. तर सत्यमचं असं कुणाबरोबर भांडण नव्हतं. तो शांत स्वभावाचा मुलगा होता. मात्र जर त्याला वडिलांच्या बोलण्याचा इतका राग आला असेल आणि तो कुठे रागात निघून गेला असेल, तर त्याने परत आपल्या घरी यावे. रिपीट. मात्र एक आई या नात्यानं तिला, या आईला, या माऊलीला आशा आहे की आपला मुलगा परत येईल. या आशेने ही माऊली सत्यमची वाट पाहत आहे. तर सत्यमचं असं कुणाबरोबरच भांडण नव्हतं. तो शांत स्वभावाचा आहे. मात्र जर त्याला वडिलांच्या बोलण्याचा इतका राग आला असेल आणि तो कुठे रागात निघून गेला असेल, तर त्याने परत आपल्या घरी यावे. कारण आई वडिलांचा आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. आई वडिलांचं आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. एक आई जे आपल्या मुलांसाठी करते ते तिचे प्रेम असते आणि एक बाप जो करतो ते त्याचे कर्तव्य असते. तो मुलाच्या सुखाचे स्वप्न बघतो. बाप हा बाप असतो याची जाणीव असायला हवी. त्यामुळे सत्यमनं घरचा रस्ता धरून घरी यावे किंवा तो सुखरूप आहे हे त्याने कळवावे, अशीच त्याच्या कुटुंबियांची इच्छा आहे.
कभी नहीं, ये फर्स्ट टाइम गया है?
पहला टाइम है, कभी नहीं गया है। पापा यही चाह रहे हैं कि आ जाए।
अच्छा।
कहीं पे हो चाहे आ जाए।
घर में उसके पापा उसको कभी ऐसा कुछ डांटते थे, ऐसा कुछ?
नहीं।
नहीं, नहीं।
कोई कुछ नहीं डांटता था।